मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं राज्य निवडणूक आयोगाला नोटीस बजावलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापर न करत असल्यामुळे अठरा नोव्हेंबरपर्यंत उत्तर सादर करा असे निर्देशच आता हायकोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत व्हीव्हीपॅट न वापरण्याच्या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयाला Congress चे राष्ट्रीय सचिव Prafulla Gudhde यांनी हायकोर्टात आव्हान दिलंय. पारदर्शक निवडणूक प्रक्रियेसाठी व्हीव्हीपॅट अत्यावश्यक असल्याचा याचिकाकर्त्यांनी आता कोर्टामध्ये दावा केलेला आहे. तर निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरणार नसाल तर मग बॅलेट पेपरवर पारदर्शकपणे निवडणूक घ्या अशी याचिकाकर्त्यांनी याचिकेमध्ये मागणी केलेली आहे. Congress चे राष्ट्रीय सचिव Prafulla Gudhde यांची हायकोर्टात ही याचिका दाखल झालेली आहे. पारदर्शक निवडणूक प्रक्रियेसाठी व्हीव्हीपॅट अत्यावश्यक असल्याचं या याचिकेत म्हटलं गेलं आहे. व्हीव्हीपॅट वापरणार नसाल तर मग बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी याचिकेद्वारे करण्यात आली. तर व्हीव्हीपॅट वापरासंदर्भात अठरा नोव्हेंबरपर्यंत उत्तर सादर करा असं कोर्टानं निवडणूक आयोगाला बजावलेलं आहे. तर हायकोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला थेट निर्देश दिलेले आहेत. व्हीव्हीपॅटबाबत उत्तर मागवण्यात आलेलं आहे.